buldhana जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मात्र दुसरीकडे buldhana जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोळ असलेल्या सिंदखेडराजा येथील राजमाता जिजाऊ जन्मस्थळ आजही पूर्णतः दुर्लक्षित आहे. देशात व राज्यात गेल्या पाच दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी केल्या जात आहे. या निमित्तानं जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मात्र दुसरीकडे जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोळ सिंदखेडराजा येथील राजमाता जिजाऊ जन्मस्थळ आजही पूर्णतः दुर्लक्षित आहे. राजे लखुजी जाधव यांचा राजवाडा यासह सिंदखेडराजा येथील ऐतिहासिक बावीस तलाव, बारव आणि ऐतिहासिक वस्तू नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. या सर्व ऐतिहासिक वस्तू केंद्र आणि राज्य पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे. त्या सर्व वस्तू नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्यांचे जतन संवर्धन व्हावे यासाठी नागरिकांनी विविध आंदोलने केलीत, मात्र अद्यापपर्यंत सरकारनं लक्ष दिलं नाही. राज्य सरकार जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं दरवर्षी विकास आराखडा घोषित करते, मात्र अद्यापपर्यंत कुठलाच विकास होत नसल्यानं अभ्यासकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे, परंतु त्यांच्या मातोश्री ज्या छत्रपती शिवरा शिवाजी महाराज यांना घडवलं त्यांच्या आईसाहेब राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थळ सिंदखेडराजा हे येथील विकास कामे दुर्लक्षित आहे. केंद्र शासन व राज्य शासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सिंदखेडराजा शहर व परिसरात राजमाता जिजाऊ यांचे वडील राजे लखुजीराव जाधव यांनी बावीस तलावाचे त्या काळामध्ये बांधकाम केले होते, निर्माण केले होते. ते तलाव संपूर्ण नष्ट झाले आणि येथील शहरातील केंद्रीय पुरातत्व खातं व राज्य पुरातत्व खातं यांच्या ताब्यात असलेल्या ऐतिहासिक वास्तू यांची सुद्धा प्रचंड दुरावस्था झालेली आहे. त्याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे.